नमस्कार. भर कार्यक्रमात भूमीने रागिणीचं जे काही काळं सत्य असतं ते लाईव्ह टेलिकास्ट केलेलं असतं. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आकाशच्या पायाखालची जमीनच हादरते. आकाश पुढे येतो आणि भूमीला म्हणतो, भूमी हे काय आहे सगळं? तेव्हा भूमी म्हणते, अरे आकाश, हे मला काय विचारतोयस? ज्यांना अवॉर्ड मिळाला त्या रागिणी पटवर्धनना विचार ना हे काय आहे सगळं म्हणून. रागिणी मात्र आता चांगलीच मूग गिळून गप्प असते. तिला काय बोलावं ते समजत नसतं. अभिजीत, पौर्णिमा दोघंही खूप घाबरलेले असतात. आता काय करायचं? भूमीने ते सगळ्यांसमोर आईचा पर्दाफाश केला आहे. रागिणी म्हणते, आता मी काय बोलू? आकाश माझी आता चांगलीच वाट लावणार. मला घरातून हाकलून द्यायला पण हा कमी करणार नाही. काय करू मी आता? तेव्हा भूमी म्हणते, अरे आकाश, हे सगळं काय तू ऐकलंस ना, हे तुझ्या आईचे सगळे कर्म आहेत, गोडवी आहेत ती. तुझी आई काय काय करते ना ते सगळं आहे. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय म्हणजे आईने, सॉरी आत्याने, आत्यासुद्धा नाही, आत्या कसली ही रागिणी पटवर्धन, या बाईने माझ्या आईबाबांना मारलं, माझ्या आईबाबांचा खून या बाईने केला आहे. मी विश्वास पण ठेवू शकत नाही भूमी. खरंच भूमी, तू मला सांगत होतीस पण मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. ही नीच बाई काहीही करू शकते. तेव्हा भूमी म्हणते, आकाश, मी तुला बोलले होते की ही सगळी कटकारस्थानं हीच बाई करते, रागिणी पटवर्धन, आणि सगळे पुरावे सुद्धा ती पटापट डिलीट करून टाकते जेणेकरून ती अडकली जाऊ नये म्हणून. अरे तू ज्या माणसाला शोधतो आहेस ना व्यंकट, तो सुद्धा हिचाच माणूस आहे. हिच्याच माणसाने, त्या व्यंकटने मला किडनॅप केलं होतं. मी तुला त्या दिवशी सुद्धा सांगितलं, पण तू माझ्यावर विश्वास नाही ठेवलास. आता स्वतःच्या तोंडून ऐकलंस ना, ही बाई प्रॉपर्टीसाठी काहीही करू शकते. मी तुला बोलले होते, ज्या दिवशी तू ही सगळी प्रॉपर्टी या बाईच्या नावावर करशील त्याच दिवशी ही बाई तुला भिकीला लावणार, हाताला धरून घराच्या बाहेर काढणार. तेव्हा तू विश्वास नाही ठेवलास. आता स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंस, कानांनी ऐकलंस, तेव्हा विश्वास बसला. तेव्हा आकाश म्हणतो, हो गो भूमी, मला माफ कर, मी तुझ्यावर अविश्वास दाखवलास. तू मला घसा फोडून फोडून सांगत होतीस तरी मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. आता मला हिचं खरं रूप कळतंय. रागिणी पटवर्धन, बोल बोल, आता तुझ्या कर्माची फळं तुला तर मिळणारच आहे, पण तू असं का केलंस? का माझ्या आईबाबांना मारलंस? काय बिघडवलं होतं त्यांनी तुझं? अगं जर तुला एवढाच पैसा पाहिजे होता तर तू माझ्या बाबांना सांगायचं ना, त्यांनी दिला असता. या सत्तेसाठी, या प्रॉपर्टीसाठी, या पैशासाठी तू एवढी लालची बनलीस की स्वतःच्या सख्या भावाचा तू खून केलास. अगं लाज नाही वाटत तुला? ते केलंस तर केलंस, मला त्यांच्या मुलाला सुद्धा त्रास दिलास, मला वेडं बनवलंस, त्यानंतर मला माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलास, आता माझ्या बाळाला देखील.
अगं लाज नाही वाटत तुला? लगेच आकाश धावत रागिणीचं जाऊन गळा दाबतो. रागिणी खूप घाबरलेली असते, म्हणते आकाश सोड, सोड आकाश, मला त्रास होतोय. तेव्हा आकाश म्हणतो, का आता त्रास होतोय? जेव्हा दुसऱ्याला त्रास देतेस तेव्हा नाही काही वाटत का गं तुला? बोल, का केलंस तू हे सगळं, बोल, असं गळा दाबत दाबत तिचा विचारत असतो. रागिणी म्हणते, बोलते बोलते, सोड पहिले मला, मला त्रास होतोय. मग रागिणी म्हणते, अरे खरंच मी हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलं, पैशासाठी केलं, मला पैशाची हाव होती म्हणून मी माझ्या भावाचा खून केला आणि त्याची सर्व सत्ता मी मिळवली आणि तू त्याचा वारसदार होणार म्हणून त्याला तुलासुद्धा मी वेडं बनवलं आणि यातून बेदखल करणार होती. पण तुझं नशीब चांगलं म्हणून तुझं या भूमीशी लग्न झालं आणि भूमीने तुला सुधरावलं म्हणून मी भूमीला मारण्याचा प्रयत्न केला. तिचंसुद्धा नशीब बलवत्तर म्हणून ती वाचली. आता तुमचा बाळ ते वारस होणार म्हणून मी त्यालासुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, पण या भूमीने त्याचा देखील जीव वाचवला आणि आता सगळ्यांसमोर माझं कारस्थान तिने शेवटी उघड केलं. मी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आता मी आज हरली आहे. आकाश म्हणतो, तू कितीही आता पाया पडल्यास, गयावया केलीस तरी तुला आता माफी नाही. तुला मी आता खडी फोडायला पाठवणार म्हणजे पाठवणार. भूमी म्हणते, आकाश काळजी करू नकोस, मी पोलिसांना घेऊनच आली आहे. आणि लगेच पोलीस पुढे येतात आणि रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.